हां.
पहिले म्हणजे आम्ही त्याची सोय नाही करू म्हणून समजा तेवढं दूध होई नाही.
हां.
आता ढेप लावून आलो, जशी आपण लोक जर्सी गाई होस्टन गाई सोय करतात तसे आम्ही करत आहोत, तर त्याच्यामुळे 8-9 लिटर दूध आमच्या गाई.
हां हां. मी थोड्या वेळाच्या आधी तुमच्या तोंडून ऐकलं की बा जर्सी विकायची आहे आणि गवळाऊ.
हां. पण तिथं मेंटेनन्स इतकं राहते का भयानकच, तर डॉक्टरच पोसा लागते आपल्याला.
हां. हां, मग
डॉक्टरचा 30
आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कशाप्रकारे पशुपालकांमध्ये गवळाऊचे महत्त्व समजायला लागले आहे याबद्दलची माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर आतापर्यंत तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून अशा प्रकारची नवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यास आम्हाला मदत होईल.
तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपण गाव खरांगणा येथे आलेलो आहोत. तर यांचा व्हिडिओ तुम्ही आपल्या चॅनलवर आधी पण बघितला असेल. तर जे नवीन लोक आपल्याशी जुळतात त्यांना आपलं एकदा नाव सांगा.
माझं लोबेश सुखदेवराव सपकाळ.
हा. एकूण किती गवळाऊ गाई आपल्याकडे?
आपल्याजवळ 3-4 ढोर आहे समजा, पूर्ण लहान मोठे.
3 गवळाऊचे 4. तर यांचे वडील आहेत. तुमचं नाव काय?
माझं नाव सुखदेव दत्तूजी सपकाळ.
तर हा जो आहे तुम्ही आता वळू तयार केला आहे, किती लिटर याच्या आईचं दूध आहे?
हो. त्याच्यात 8 लिटर.
8 लिटर दूध आहे.
हो.
आणि किती वयाचा आहे?
ह्या आता 2 दात आहे, 3.5 वर्षाचा आहे.
3.5 वर्षाचा. तर आता जी प्रदर्शनी झाली होती खरांगणामध्ये, तर कितवा क्रमांक आलेला होता त्याचा इथं?
या द्वितीय क्रमांक आलेला आहे.
द्वितीय क्रमांक आलेला होता. हा एकदम कमी वयामध्ये अशा प्रकारचा तयार झाला आहे, पण काही काळाआधी याची लंपीमध्ये होता म्हणून याच्यापेक्षाही चांगला तयार होऊ शकला असता.
हो.
हां हां. लंपीनलं हे म्हणजे हे झालं ना त्याला.
हां हां. तर एक आता तुम्ही किती वर्षाचे आहे?
मी हा 63.
तर आताच्या गवळाऊ गाईमध्ये ना जुन्या गवळाऊ ज्या गाई होत्या त्याच्यात काय फरक वाटते तुम्हाला?
आताच्या गाई जे आहे आता आम्ही त्याची सुधारा करत केल्यामुळे समजा दुधात वाढ झाली.
हां
पहिले म्हणजे आम्ही त्याची सोय नाही करू म्हणून समजा तेवढं दूध होई नाही.
हां
आता ढेप लावून आलो, जशी आपण लोक जर्सी गाई होस्टन गाई सोय करतात तसे आम्ही करत आहोत, तर त्याच्यामुळे 8-9 लिटर दूध आमच्या गाई देऊन राहिल्या, गवळाऊ असून बी.
हां हां.
आता ही हल्ली आहे 7 लिटर 8 लिटर दूध आहे. आता 3-5-7 दिवस झाले झाले.
तर तुम्ही आता लोक म्हणते जर्सी घ्यायची आहे बा.
हो.
आता मी थोड्या वेळाच्या आधी तुमच्या तोंडून ऐकलं की बा जर्सी विकायची आहे आणि गवळाऊ घ्यायची आहे.
हो. हो.
काहून जर्सी तर लय दूध देते बा.
लय दूध देते, पण तिथं मेंटेनन्स इतकं राहते का भयानकच, तर डॉक्टरच पोसा लागते आपल्याला.
हां हां.
डॉक्टरचा 30 म्हणजे महिन्यातून त्याला 10-20 हजार रुपये द्यावाच लागते. तिचं आडवं येईन तिडवं येईन काही नाही, तिला इंजेक्शन द्यावंच लागन, कॅल्शियम लावावंच लागन.
म्हणजे उत्पन्न कमी आणि खर्च जास्त होते,
येईल. हा खर्च जास्त आहे, उत्पन्न होते जास्त, पण ते खर्चाला काही पुरवतच नाही.
खर्चाला परवडत नाही.
नाही नाही.
तिला नाजूक बांधून ठेवा, ऊन लागली लागते, लय भानगड आहे तिचीवाली.
हां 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 हां
ते म्हणून आपण आता ह्या गवळव पोसायच्या असा का फॉर्म्युला केला, 5-6 गवळव ठेवायच्या बस, एवढ्यातच आपलं समाधान.
हां हां हां.
<laughs> हां, 5-6 मशीन, 5-6 गवळव ठेवायच्या, एक चांगला गोरा ठेवायचा, आपल्या घरचा गोरा असला किंवा दुसरी कुणी आणला तरी समजा आपण घरचा जास्त शिवू शकत नाही, त्याचे वासरं राहते तर मग दुसरी कुणी आणू शकतो, असं काही नाही.
5-6 आता गवळाऊ ठेवायचे याच्या पुढे. हां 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 हां. तर हा जो आता गोरा आहे आपण बघून राहिलो, हा तुमच्या घरच्याच गाईचा आहे.
हा, घरच्या गाईचा, ह्या गाईचा.
हं, हं.
तर हा तर म्हणजे तुमच्या कामाचा नाही आहे समजा, म्हणजे त्याच्यावर इथं घेतला तर इनब्रिडिंग होऊ शकते.
हा हा,
हो.
तर याचा काय तुमचा म्हणजे भविष्यात विचार आहे?
भविष्यात त्याची चांगली जर किंमत आली तर विकू बा आपण, नाही तर मग आता त्याला सांगणार आहे आपण, तोचला आहे बैल, एका बैलासंग शिकवायचा बैल करायचा.
हां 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 हां.
<laughs>
आणि कोणाला जर आपल्या या वळूपासून गाय फळवायची असेल
हा,
हो.
तर त्याचा कसा काय प्रोसिजर राहील?
आपण
तर त्याला आणून लावू शकतोय तो.
हां हां
हो.
आपण देऊ शकत नाही, त्याच्या खंडात देऊ शकत नाही.
आपण
हां हां. म्हणजे आपण तिकडे न देता इथंच गाई आणून आपण ते
हो, हो. हो, हो.
हा हो, देऊ
फोडू शकतो.
हो, हो.
शकू, असं काही नाही.
हे जे आपण आता गाय बघत आहे याची आपण मागल्या व्हिडिओमध्ये पण माहिती घेतलेली होती, पण आता एक वेळा पुन्हा सांगा तुम्ही.
हं. ही गाय तिसऱ्यानं आहे.
हां,
म्हणजे हो, चौथ्यानं आहे, चौथ्यानं.
तिसरा नाही, चौथ्या
म्हणजे सध्या चौथ्यांदा गाभण आहे.
हो.
हां, तर कोणत्या इंजेक्शनपासून गाभण आहे?
हे 887 नंबरच्या इंजेक्शन का आपण.
887. आणि किती महिन्याची आहे समजा हे?
5-6 महिने
जवळपास 5-6 महिन्याची.
5-6 महिन्याची.
हं.
हिचे किती वासरं आहे आपल्याकडे?
हिचे वासरं 3.
3 वासरं आहे.
हं.
एक पहिलं जे आहे
हे विकला
विकला.
विकला, आणि ते कुठं दिलं आपण जे विकला ते?
विकला तो सिंधुबाई सपकाळच्या
हे सिंधुबाई सप्ताह.
सिंधुजाई सपकाळचं जे माळेगाव ठेकाला आहे.
आश्रमशाळेमध्ये. हो.
आणि दुसरं वासरू कोणत्या गोऱ्यापासून झालेलं होतं?
दुसरं वासरू दादाच्या गोऱ्यापासून.
म्हणजे जो शंभू होता भोजराज अरबड यांचा, त्यांच्याकडून.
हो, हो, हो. हो, हो, हो. हो.
आणि तिसरं वासरू
तिसरं वासरू इंजेक्शनचं समजा.
इंजेक्शनचं.
हं.
तर किती दूध क्षमता आहे हिची?
7 ते 8 लिटर.
7 ते 8 लिटर.
हो. म्हणजे वासरू पाजून 8 लिटर देऊ शकते, 7 लिटर देऊ शकते. हो.
त्या त्या पद्धतीचा जर खुराक तिला दिला तर
हो. तेवढं दूध 10 लिटरपर्यंत दूध देऊ शकते.
चांगला, जर आपण जे बाकीच्या संकरित जातींचा जसं
हो.
हा, सोय
लोक सोय
हो.
करतो तशी जर केली
करतो
हो, तेवढी जर सोय केली तर ही दूध देऊ शकते.
तेवढी जर दूध केली तर 10 लिटरपर्यंत आरामात ही गाय पोचू शकते.
हो, आरामात देऊ शकते.
ही जी कारवड बघत आहे, तर आता जी आपण व्हिडिओमध्ये गाय बघितली तिचीच कारवड आहे.
हं.
ही जी आहे हे शंभू वासराची, हे शंभूचा जो बुल होता
हो. गोरा होता त्याचे. हो.
त्याचं वासरू आहे. किती महिन्याचं आहे आता हे?
हं. हे असं 1 वर्षात, 1.5 वर्षात जवळपास.
1.5 वर्ष, 1.5 वर्ष,
1-1.5 वर्षाचं.
18
ही जी गाय आहे आता, ही जी आहे तुम्ही जर्सी म्हणजे जे क्रॉसब्रीड गाय होती तिच्यावर तयार केलेली गाय आहे.
हम्म. हम्म, हम्म.
तर म्हणजे तेव्हा किती वर्षाची आहे गाय हे?
हे असं 10-11 वर्षाची.
10-11 वर्षाची गाय आहे.
हम्म.
म्हणजे 10-11 वर्षाआधी हे तुम्ही क्रॉसब्रीड गायवर गवळाऊ इंजेक्शन जे सिमेन आहे ते लावल्यामुळे हे गाय झाली.
हम्म. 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 हम्म.
आता हिच्यावर किती दूध आहे समजा, हे गाय किती दूध देते?
तिचं 8 ते हो, 7 ते 8 लिटर दूध तिचंही आहे.
7 ते 8 लिटर.
हम्म.
आता हे जे बघत आहे हे ह्याच गायचं वासरू आहे.
हम्म.
तर हे वासरू कोणत्या गोऱ्यापासून आलेलं आहे?
हे कोरडे म्हणून आहे, त्याच्या वासरच होय ते.
हा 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 कोरडे यांच्या वासरापासून आलेलं आहे.
हम्म.
जो गोरा आहे त्यांच्यापासून आलं.
गोरा त्याच्या. हम्म.
हे जे आता कारवड बघत आहे हे आपल्याच जी गाय आहे तिचं किती वेतातलं वासरू आहे हे?
हम्म. हो हो. हे दुसरे येतातला.
दुसऱ्या वेतातलं.
दुसऱ्या घातलाच ना.
हा,
किती वर्षाचं आहे समजा हे?
हे असन 2 वर्षाचं, 2-2.5 वर्षाचं.
2-2.5 वर्षाचं.
हम्म.
आणि आता सध्या गाभण आहे का हे?
नाही, खाली आहे.
नाही नाही.
खाली आहे.
ती यसनील धरते म्हणून जास्त तसं आहे बुवा.